दरम्यान देशातील पेट्रोलपंप चालकांना केंद्र सरकारनं फुकटात वापरून घेतल्याची भावना आता फामपेडाचे अध्यक्ष उदय लोध यांनी व्यक्त केली आहे.
यापूर्वीही सरकारनं जो ग्राहकांना थेट ग्राहकांना जो बेनिफिट देत होता पॉईंट सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंटचा, तोही थेट पेट्रोल पंप मालकांच्या खिशातूनच घेतला जातोय. हे नेमकं सगळं गणित काय सांगता येईल?
हां, ह्याची सुरुवात जी झालेली आहे वास्तविक आठ डिसेंबरला जी काही डिमॉनिटायझेशनची सुरुवात झाली तिथपासून आमचा रोल चालू झाला आहे. असं बघा की ज्या पहिल्यांदा नोटाबंदी झाल्यानंतर पेट्रोल पंप चालकांना असं सांगण्यात आलं की शं हजार आणि पाचशेच्या नोटा तुम्ही स्वीकारा, पण ह्या नोटा स्वीकारणं काही लोकांना मजा वाटली की या पंपवाल्यांना काहीतरी याच्यामध्ये आहे, परंतु आमच्यासाठी तो एक मोठा त्रासाचा विषय होता. या कालावधीमध्ये ग्राहकांशी असंख्य वाद झाले, परत द्यायला आमच्याकडे पैसे नव्हते. याशिवाय कुणालाही न समजलेली आमची अशी एक बाजू होती की आम्हाला प्रचंड प्रमाणात खोट्या नोटा आमच्या चलनामध्ये आल्या की त्याचा भुर्दंड सगळ्या पेट्रोल पंप चालकांना पडला. हे होतंय हे संपतंय तर त्याच्या पाठोपाठ आम्हाला आमचा जो भरणा झाला त्याला इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आल्या. याची जी माहिती घेतली गेली ती सुद्धा अपुरी घेतली गेली. आमच्या उधारीचा विचार केला गेलेला नाही, आमच्या ओपनिंग बॅलन्सचा विचार केला गेलेला नाही. म्हणजे एकूण सिस्टममध्ये पेट्रोल पंप चालकांना फुकट वापरलं गेलंय इथपर्यंत होतं आणि त्यानंतर आणखी आम्हाला भुर्दंड पडायला लागला. सामाजिक जाणीव ठेवून आम्ही याच्यामध्ये उतरलो, आम्ही सर्व शासनाला सर्व प्रकारची मदत केली, परंतु गेल्या आठवड्यामध्ये किंवा दहा बारा दिवसापूर्वी जो point seventy five percent discount E चलनला एक सपोर्ट म्हणून शासनानं जाहीर केला, हा पॉईंट सेव्हन्टी फाय पर्सेंट शासनाकडून ग्राहकाला जाणं अपेक्षित होतं, पण प्रत्यक्षात आज ही रक्कम आमच्या खिशातून जाते.
जी ग्राहकाकडून जे घेणं अपेक्षित आहे ते तुमच्या खिशातून घेतलं जात आहे. किती दिवसांनी ते तुम तुम्हाला तो बेनिफिट मिळतोय, काय होतं या सगळ्या?
आम्हाला सुरुवातीला सांगताना असं सांगितलं की ती आम्हाला तिसऱ्या दिवशी व्यवहार झाल्याच्या तिसऱ्या दिवशी आम्हाला त्याचं क्रेडिट मिळेल, परंतु त्याचा परतावा आज पंधरा पंधरा दिवस झाले तरी मिळत नाहीये. आणि जर काही ठिकाणी जी रक्कम आली त्याचं कोणत्याही पद्धतीचं रिकन्सिलेशन नाहीये. समजा माझे लाख रुपये आहेत तर मला तीस चाळीस हजार रुपये आलेत आणि ते कसे आलेत त्याचा काही बेस नाही, त्याच्यावर काही सर्व्हिस टॅक्स लावलाय नाही लावलाय याचं कोणीही उत्तर देऊ शकत नाहीये. त्यामुळे आमच्या खिशातून ऑलरेडी ते पैसे गेलेले आहेत आणि हे भुर्दंड ऑलरेडी आहे, आमच्या मार्जिनमध्ये याची कुठेही तरतूद नाही आहे. आणि असं असताना काल हा आणखी नवीन मुद्दा जो की एच डी एफ सी बँकेनं कळवला.
पण या सगळ्या विषयांवरती तुमची सरकारबरोबर किंवा ऑइल कंपन्यांबरोबर किंवा बँकांबरोबर चर्चा झाली का? किती दिवसापासून तुम्ही संपर्कामध्ये होतात आणि त्यातनं काय रिझल्ट्स होते या सगळ्या चर्चांमधून?
आमचं नक्की तेच म्हणणं आहे. एक संपूर्ण देशातले त्रेपन्न हजार पंप तुम्ही एक गव्हर्नमेंटची एजन्सी म्हणून फुकट वापरलेत आणि या तुमच्या एवढ्या मोठ्या स्टेक होल्डरला तुम्ही कुठेतरी विश्वासात घ्याल.
कुठेही आम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही, मोडस ऑपरेंडी सांगितली नाही. ऑइल कंपन्यांनी दादागिरी करून आमच्याकडून कामं करून घेतली आणि आत्ता काल अचानक ज्यावेळी टॅक्स कापून घ्यायचा विषय आला तो आम्ही तीस तास लढाई केली या लोक एजन्सीची, कोणीही त्याचं आम्हाला त्याचं प्रॉपर उत्तर दिलं नाही आणि अगदीच आम्ही नाक दाबलं. त्यावेळेला मग शेवटच्या घटकेला रात्री आठ नंतर आम्ही त्यांनी काही दिवसासाठी हा डिफर केलाय, त्यांनी डिफर केलाय म्हणून आम्ही डिफर केलाय, एवढंच झालंय.